बातमी क्रिकेट विश्वातील. आयसीसीने न्यूझीलंडला दिला मोठा धक्का, केली मोठी कारवाई. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. आयसीसीने न्यूझीलंड संघाला मोठा झटका दिला आहे. त्यामुळे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्याच्या दावेदारीलाही फटका बसू शकतो, अशी बातमी समोर येत आहे. न्यूझीलंडने टीम इंडियाला भारताच्या घरात पराभूत करत फायनल गाठण्याच्या दिशेने आगेकूच केली होती. मात्र न्यूझीलंडला इंग्लंडने त्यांच्या घरी जात पराभवाचा झटका दिला आहे. त्यामुळे न्यूझीलंड संघ WTCच्या गुणतालिकेत पाचव्या स्थानी घसरला आहे. याबरोबरच आयसीसीने त्यांना आणखी एक धक्का दिला आहे. आयसीसीने न्यूझीलंड आणि इंग्लंडचे 3-3 गुण कापले आहेत. त्याचे कारण म्हणजे पहिल्या कसोटीत दोन्ही संघांनी षटकांची गती कमी राखली आहे. म्हणजेच स्लो ओव्हर रेटमुळे दोन्ही संघांची 3 गुण कापले गेले आहेत. इंग्लंड संघ या अगोदरच WTCच्या फायनलमधून बाहेर गेला आहे, तर न्यूझीलंड संघ या स्पर्धेत कायम आहे. परंतु 3 गुण गेल्यामुळे न्यूझीलंडला हा मोठा फटका मानला जात आहे. तर याचा फायदा टीम इंडियासह वरच्या क्रमांकावर असलेल्या संघांना होऊ शकतो. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.